डॉक्टर पेशंटला म्हणाले, हे बघा, तुमचा एवढा गंभीर आजार होता, इतका अवघड होता, तुम्ही किती ठिकाणी दाखवलं होतं, किती दवाखाने तुम्ही फिरला होतात, परंतु माझ्याकडून तो नीट झाला, चांगला झाला, तुम्ही आता परफेक्ट झालात, एकदम बरे झालात. तर आता हे सगळं जे तुमची तब्येत चांगली झाली आहे त्याच्याबद्दल तुम्ही मला काय बक्षीस देणार बरं, काय गिफ्ट देणार मला? तर पेशंट म्हणाला, अहो डॉक्टर साहेब, मी इतका गरीब माणूस आहे, अहो मला दररोजचं कसं तरी मी माझी उपजीविका भागवतो. तिथं जी गावाच्या बाजूला स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीच्या तिथं मी राहतो आणि प्रेतांची जी अंत्ययात्रा करत असतात त्याचं जे सामान असतं लागणारं तेवढा पुरवठा करून त्याच्यावर माझ्या कुटुंबाचा मी उदरनिर्वाह करतो. आता माझ्याकडे काय असणार? फक्त एक मी करू शकतो बघा, की तुमच्या वेळेला मात्र हा जो विधी आहे फ्री ऑफ कॉस्ट, एकदम मोफत मी तुमचं सगळं अंत्यविधी उरकून देईन. डॉक्टर म्हणाले, बस नको तुझी गिफ्ट, गिफ्टच नको मला, तू जा, असाच राहा चांगला आणि व्यवस्थित.